आगामी loksabha निवडणुकीच्या निमित्ताने kolhapur loksabha मतदारसंघात महायुतीतील उमेदवारीबाबत अजूनही संभ्रम आहे. या मतदारसंघातून शिवसेनेचे विद्यमान खासदार sanjay mandlik यांना उमेदवारी मिळणार की त्यांचा पत्ता कट होणार याबाबतच्या उलटसुलट चर्चा मतदारसंघात सुरू आहेत. भाजपचे नेते समरजित घाटगे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या चर्चाही मतदारसंघात सुरू झाले आहेत. अद्याप उमेदवारीबाबत घोषणा होत नसल्याने आता खासदार mandlik कार्यकर्ते देखील आक्रमक झाले आहेत. kolhapur आतील दैवज्ञ बोर्डिंग येथे आज कार्यकर्ते स्वतंत्र मेळावा घेत आपली भूमिका जाहीर करणार आहेत. त्यांच्या भावना समजून त्यातून नेमका मार्ग काय निघणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मात्र या मेळाव्याला खासदार sanjay mandlik उपस्थित राहणार नाहीत अशीही माहिती आहे. kolhapur loksabha मतदारसंघातून महायुतीची अधिकृत उमेदवारी कोणाला ही चर्चा संपवून विद्यमान खासदार sanjay mandlik यांनी विकास कामांसह संपर्क दौऱ्याला सुरुवात केली आहे. शहरातील मंडलिकप्रेमी कार्यकर्त्यांकडून आज दुपारी 4 वाजता दैवज्ञ बोर्डिंगमध्ये मेळाव्याचे आयोजन केले आहे. नुकतीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची खासदार sanjay mandlik यांनी भेट घेतल्यानंतर उमेदवारीबाबत त्यांना तयारी करण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र तरी देखील उमेदवारीबाबत सस्पेन्स कायम आहे. एकीकडे महायुतीचा उमेदवार या ठिकाणी ठरला असल्याचे सांगितले जात असताना राज्यात mandlik यांचे कार्यकर्तेही आक्रमक झाले आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.